मित्रांनो, समोर जी वस्तू दिसत आहे ती फक्त चिमूटभर जर तुम्ही सकाळी खाल्ली ना, सकाळी अनुशापोटी काही न खाता जर ही वस्तू फक्त चिमूटभर तुम्ही खाल्लीत तर तिचे होणारे फायदे ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. मित्रांनो, ज्यांना जेंट्स लोकांना खास करून थकवा वाटते, थकवा येतो, लगेच वारंवार एखादी गोष्ट करायला गेली की दमल्यासारखं वाटतं किंवा बऱ्याच जणांना कमरेमध्ये कंबरदुखीचा त्रास आहे, हातामध्ये आणि पायामध्ये वेदना होतात, कॅल्शियमची कमतरता आहे, हाडे मजबूत राहिलेली नाहीत, हाडे ढिसूळ बनलेली आहेत किंवा बऱ्याच जणांना रक्तस्लप्त म्हणजेच रक्ताची कमतरता, हिमोग्लोबिन कमी आहे. तर मित्रांनो, अशा सर्वांसाठी अतिशय चांगली अशी प्रकारची ही वस्तू आहे. ही खरं तर एक औषध आहे, एक मेडिसिन आहे. मित्रांनो, हे औषध तुम्हाला कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये खरं तर हे औषध नाही, ही एक वस्तू आहे की जी कोणत्याही मेडिकल स्टोअरवर, कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला सहज मिळून जाते. मित्रांनो, याचे फायदे अतिशय गजबचे फायदे आहेत. तुमची थकान, थकवट 100% निघून जाते. अगदी 60-70च्या वयामध्ये 25 सारखा जोश तुमच्यामध्ये निर्माण करणारी अशी ही वस्तू आहे. मित्रांनो, ही कोणतीही वस्तू आहे, ती कशी वापरायची, किती प्रमाणात वापरायची, कशा प्रकारे याचं सेवन करायचं, सगळं मी सांगणार आहे. मात्र त्यापूर्वी तुम्हाला छोटीशी विनंती आहे की तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर मित्रांनो, कृपया या व्हिडिओला एक लाईक करा. तुम्ही व्हिडिओला लाईक केल्याने मला कोणत्याही प्रकारचे पैसे मिळत नाहीत, मात्र माझं मोटिवेशन अप होतं. मला वाटतं की मी तुमच्यासाठी अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तयार करायला हवेत. मित्रांनो, ही जी वस्तू दिसत आहे ही आहे हिंग. बरोबर ऐकलं, हिंग, जे आपण स्वयंपाकघरामध्ये वापरतो, ज्यामुळे भाज्या चवदार बनतात, चविष्ट बनतात. मित्रांनो, हिंगाचं वर्णन अष्टांग हृदयमध्ये वाघभट्ट ऋषींनी केलेलं आहे आणि वाघभट्ट ऋषी म्हणतात की हिंगाचा उपयोग करून तुमच्या कमरेमधील दर्द असेल, म्हणजे तुमची कंबरदुखी असेल, हातापायामधील वेदना असतील, हाडे ठिसूळ बनलेले असतील किंवा जेंट्स लोकांमध्ये जो काही थकवा त्यांना येतो, वारंवार जे काही त्यांचे प्रॉब्लेम असतात जेंट्स लोक, ते सर्व प्रॉब्लेमने अगदी 100% निघून जातात. रक्तलप्त आहे, रक्त कमी पडलेलं आहे, ते सुद्धा निघून जातं, म्हणजे रक्तामध्ये वाढ होते, तो प्रॉब्लेम निघून जातो. तर मित्रांनो, याचं सेवन कसं करायचं लक्षात घ्या. रात्री झोपताना एक कप भर पाण्यामध्ये, रात्री झोपताना एक कप भर पाण्यामध्ये फक्त चिमूटभर हिंग आपण टाकायचं आहे. ते चांगलं दळायचंय आणि रात्रभर त्याला तसंच ठेवायचं आणि सकाळी उठल्यानंतर अनुशापोटी हे पाणी आपण प्यायचं. मित्रांनो, हे पाणी पिल्यानंतर तुम्हाला दिसून येईल की अगदी 2 दिवसात तुम्हाला फरक दिसू लागेल. लक्षात ठेवा, एका आठवड्यात केवळ 2 वेळा हा उपाय करायचा आहे. एका आठवड्यात फक्त 2 दिवस हा उपाय करायचा आहे, जास्त वेळा करू नका, त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. केवळ 2 वेळा हा उपाय करून पहा. 70 मध्ये सुद्धा 20-25 सारखा जोश तुमच्यामध्ये निर्माण होईल. अगदी उत्साहाने तुम्ही कोणतीही कामं करू लागाल. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र परिवाराला, कुटुंबांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब शेजारचं जे घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन आहे, ते सुद्धा नक्की दाबा. म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ ज्या ज्या वेळी आम्ही पोस्ट करू त्यावेळी हे तुम्हाला मिळतील थेट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशन मध्ये. याचबरोबर जर व्हिडिओ आपण फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद. Thank you मित्रांनो.